हे जय महाराष्ट्र मित्रांनो, तर काल मी कामावरनं अ, परत जाताना कालची गोष्ट आहे, तर मला पन्नास हजार रुपये सापडले रस्त्याच्या कडेला. तर अ, आता मला माझ्या मनातले काही प्रश्न आहेत ते तुम्हाला सांगेल आणि तुम्ही त्यावरनं मला ते पैसे मी ज्याचे मला सापडले त्यांना परत करू की मी काय करू त्याचं तुम्ही अ, मला उत्तर द्या. आणि त्यात मी काही चुकीचं आहे का किंवा माझा काही दोष आहे का किंवा मी काही ते पैसे चोरलेत का? मी चोरायला नाही आहेत, ते पैसे मला रस्त्यावर सापडले. तर अ, थांबा, तुम्हाला मी अ, सविस्तरपणे सांगेल. सो फ्रेंड, काय होतोय माहीत आहे का की मी आत्ता पण व्हिडिओ रस्त्याच्या बाजूलाच उभा राहून ज्या ठिकाणी मला काल पैसे सापडले त्याच स्पॉटवरती प्रॉपर अशी गाडी थांबून तिथंच व्हिडिओ काढतोय. तर गाड्यांचा अ, ये जा होत आहेत, म्हणजे गाड्या येतात जातात ना, तर त्याकडं माझं लक्ष जातोय किंवा ते डिस्टॉ डिस्टॉप होतोय मध्ये मध्ये, डिस्टॉपला डीप शॉट मारणार होतो मी. सो त्याला इग्नोर मारा डिस्पॉटला आणि किंवा डिस्टॉपला. तर अ, मित्रांनो, मी काल सकाळी जाताना मला पन्नास हजार रुपये सापडले. हां, तर मला तुम्ही एक सांगा, मी काही ते चोरी केलं आहे का? नाही, की मला ते पैसे सापडलेत. हां, म्हणजे कोणाच्या घरून काढले का मी, किंवा कुठं डाय डाका मारलाय का, कोणाच्या खिशातनं काढलंय का? नाही. आता मला एक तुम्ही सांगा की समजा मी जर हे पैसे परत करणार तर कुठे करणार किंवा कोणाला देणार की बाबा मला इथं पन्नास हजार रुपये सापडलेत आणि अमुक तमुक कोणाचे आहेत ते घेऊन जावे. असं जर मित्रांनो मी कोणाला सांगलं सांगितलं काय की मला पन्नास हजार रुपये सापडलेत या ठिकाणी, तर तेच लोकं घेऊन टाकणार. ते काय म्हणणार, अरे रे माझेच पडलेत, किंवा ते काय करतील आयडिया असे माहीत आहे का, मी एखाद्यासमोर सांगितलं तर तो दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीला माझ्या घरी पाठवेल की बाबा माझे पन्नास हजार त्या त्या ठिकाणी पडले होते आणि ते माझे आहेत आणि मला परत करा. मी कोणाला देणार? मी ज्याच्यापर्यंत पोच करेल तोच व्यक्ती त्या अ, पैशांची मज्जा करून घेणार. त्यामुळं मी काय ते परत केलं नाही, तर मी त्याला अ, खर्च देखील असं वायपट खर्च देखील केला नाही. त्यातून मी काहीतरी चांगलं असंच करणार. आता पन्नास हजार रुपये काही अ, साधी सोपी सरळ गोष्ट नाही आहे हो मित्रांनो की मी परत करून टाकू. हां, समजा त्यामध्ये कोणाचं मला आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा काही ड्रायव्हिंग लायसन वगैरे काही जर सापडलं असतं तर त्या अ, त्यासोबत मी ते त्या ॲड्रेसपर्यंत तर ते पैसे मी पोच केलं असतं, बरोबर की नाही? आता मी कोणाला म्हणून परत करणार? त्यामुळं मी काय निर्णय घेतला की हे पैसे मी स्वतःच मौज मजा मस्ती करून उडवणार. आणि मग त्याच्यानंतर मी असा निर्णय घेतला की नाही, आपण कोणाला परत करायचेच नाही, हे पैसे आपण आपल्याला ठेवायचे, आपल्याला सापडलेत, आपण काय कोणाची चोरी केली का नाही, हे असा विचार करून ते पैसे मी अ, माझ्याजवळ ठेवलं. आणि त्यातून मग मी अ, मस्त एका रेस्टॉरंटमध्ये पण गेलो काल आणि ऑर्डर वगैरे दिली.
पैशांची म्हणजे काय जे मला खायचं होतं ना ते ऑर्डर दिली. आता तेवढे पैसे म्हटल्याच्या नंतर मी काय साधा सुद्धा खाणार काय, जे मला आवडेल तेच घेऊन खाणार ना. मग त्या माझे फेवरेट काय डिशेस होते त्यांची मी ऑर्डर केली आणि ते मागवलं. त्याच्यानंतर मी पोटभर जेवलो आणि त्यांना मी बिल द्या बिल पे करायला गेलो की त्या रेस्टॉरंटवाल्यांना, म्हणजे आपण खाल्लेल्याचं बिल पे करत नाही का हो ते म्हणतोय. तर बिल पे करायला गेलो आणि तेवढ्यातच बायको बोलली, अहो आंघोळ फिंगोळ करून घ्या की उठा. आणि माझं स्वप्न जागा झालं हो, स्वप्न मोडला. बहुत नाइन्साफी आहे. पन्नास हजाराचं स्वप्न देखील पूर्ण होऊ दिलं नाही बायकोनं, उठून टाकलं. खरंच पन्नास हजार सापडले तर, आणि मी ते कोणाला परत करणार, कोणाला म्हणून ते पैसे मी मलाच ठेवणार आणि मग मी खाणार. आ? उल्लू बनाया बडा मजा आया, उल्लू बनाया बडा मजा आया. ते मला सापडले. स्वप्न मोडलं गेलं राव, स्वप्न गेलं का नाही स्वप्न कामातून. त्या पन्नास हजाराची चांगली अशी शॉपिंग पण करू दिला नाही बायकोनं. स्वप्नातनं उठवलं व जागे वास. सॉरी बरं काय, प्रँक केला, प्रँक व प्रँक. समजून घेणार का नाही दादा ताई? चला कमेंट टाकत जावा जरा, व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाय तर पन्नास हजारा कोणाला देऊ ते कमेंट करा. कोणाला देऊ, कोणाला द्यायचे, परत कोणाला करायचे. खरंच तुम्ही असं सांगा बरं की आपल्याला सापडले बाबा पन्नास एक हजार रुपये, तर आपण परत कोणाला नेमकं करायचं? <laughs> कारण ज्याला आपण सांगू तो, मी म्हटलं या व्हिडिओमध्ये जे काही बोललोय तेच खरं होऊन जाणार. लोक कुणी पण म्हणतील माझे आहेत माझे आहेत आणि मला द्या, त्यामुळं मी कोणालाच नाही देणार. औ तुमचं मत काय कळवा कमेंटमध्ये. Okay bye.